खूप मोठं डेव्हलप केलं त्यांनी.
Very good.
हां, आणखी याचं आपलं लेसर कटिंग मशीन आणलं आहे त्याचं आणि खूप मोठ्या प्रमाणावर आता त्या JSPM कॉलेजच्या 50 मुलं त्यांची ह्याच्यावर आली इंटर्नशिपला.
हम्म. हा, इंटर्नशिप.
हां, प्रचंड मोठे हॉल आहेत 2-3 आणि मोठ्या प्रमाणावर ते करतात. तर मी काय म्हटलं, आपलं पुढचं सगळं जे डेव्हलपमेंट करायचं ते ह्यांच्याकडनं करायचं.
राईट.
आपण ज्ञानदीपच्या नावाने केलं तरी तुम्ही ते करून द्या, तुमच्या ह्याच्याप्रमाणे रेट करा.
तर तुमचं कसं आहे माहित आहे का, आपण आता तुमच्या आलेले व्हिडिओ मी सगळीकडे पाठवतोच ना सगळीकडे.
हो हो, तेच.
हो, कारण हे
हां, आणि तुमचं नाव तुमचं राहणारच. म्हणजे ॲज काय आहे, आमचा चॅनल पार्टनर म्हणून आम्ही म्हणणार डेव्हलप यांनीच केलेलं आहे, फक्त ज्ञानदीपचं नाव राहणार आहे.
नाही, ठीक आहे. हो हो हो.
आणि या पद्धतीनं आपल्याला काय काय अजून खूप पुढं करता येण्यासारखं आहे. आत्ताच मी माझ्या मुलाशी बोललो, मुलगा अमेरिकेत असतो, त्याच्याकडं त्याचा म्हणजे माझा पुतण्या पण तिथं अमेरिकेत आहे आणि माझी जावई पण अमेरिकेत आहे, यांची मुलगी पण अमेरिकेत आहे.
हम्म. हम्म.
आणि जवळजवळ सांगलीतले 100च्या वरची मुलं सिलिकॉन व्हॅलीमध्ये आहेत आणि सगळी IT मधली आहेत.
हो, ग्रेट.
तर आपल्याला तिथे नेटवर्क करून तिथला माल तिकडे पाठवता येईल.
हम्म.
इलेक्ट्रॉनिक सर्किटमध्ये तिथल्या लोकांना शिकायला तिथं महाग आहे का, ते आपण इथून जर पाठवले काही काही शाळे छोटे छोटे प्रोजेक्ट केले चांगले तर ते खूप मोठा बिझनेस वाढतो.
हम्म.
मी तर म्हणतो आपण दोघांनी इन्व्हेस्ट करूया, तुम्ही पण तिघांनी पण इन्व्हेस्ट करून ही पब्लिक लिमिटेड करायची. माझं काय म्हणणं आहे, आता ज्ञानदीप इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड आहे, मी आता नुसते पेन्शनमधले पैसे घालतो हे करतोय, पण आपल्याला जर कर्ज काढून मोठ्या प्रमाणावर करायचं म्हटलं तर खूप छान होईल, त्याला स्कोप आहे.
हम्म. सर, आता काय करू माहित आहे का, कर्ज काढायची पण
हां
सुरुवात तरी करूया.
नाही, सुरुवात करूया.
हां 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 हो हो हो
ऑलरेडी तुमचं स्ट्रॉंग फाउंडेशन आहे, डॉल्फिन लॅब आपण पण स्ट्रॉंगच आहे. आता काय माहित आहे का, आपण मर्ज झालो ना, म्हणजे मर्ज म्हणण्यापेक्षा एकमेकाला आपल्या आपल्या ह्याच्यात राहून जर सपोर्ट केलं ना, ह्या साईडला अफाट काम आहे सर.
हो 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 हो
प्लस R&Dचं काय आता कसं आहे की R&Dचा खर्च तुम्हाला घालायला लागणार नाही, कारण मी ऑलरेडी त्याच्यामध्ये इंटरेस्टेडच आहे, मी डेव्हलपमेंट करतोय आणि तुम्हाला इंटरेस्ट मार्केटिंगमध्ये, तर ते दोन्ही आपण म्हणजे कसं झालं की इंटरेस्टच वेगळे आहेत ना सगळे ते.
हो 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 बरोबर आहे. हो हो हो. हा, माझ्या दृष्टीने काय माहिती का, अमेरिकेचा मला काय हा विषय नाही माझा, पण मार्केटिंगमध्ये मला इंटरेस्ट आहे, कारण तिकडे ग्लोबल लेवलला आपण जाऊ शकतो आणि आता इंडियाला जास्त प्रेफरन्स दिला जाईल त्यांच्याकडे, त्या दृष्टीने विचार करतोय.
हा. हम्म.
दुसरी गोष्ट, इथं माझ्याकडं डेव्हलपमेंटला माणसं नाही. बरं, आता एक तर सुनील देशपांडे म्हणून वालचंद आहे, त्यांची गाठ घेऊया आपण.
हम्म.
नंतर एक सुहास खांबे म्हणून आहे लॅब, ती दाखवतो तुम्हाला. आमची सगळी लोकं दाखवतो, परंतु त्यांचा उपयोग मला होणार नाही आहे. म्हणजे त्यांना फक्त आपण त्यांचा सल्ला घेणार, पण हां, मॅन्युफॅक्चरिंग तुमच्या इथंच करायचं अशी कल्पना आहे आणि ते तिथं वाढवा तुम्ही जास्त, आणखी काय करायचं असेल.
नाही, सल्ला घेऊ. मी R&D वर हे करतो आता.
हां,
भालबा सरांचा आता मला आला झालं बोलणं वगैरे, मी दादा गेलो होतो परवा
हो हो, आलं ना. ते भालबा सरांचं सुहास खांबेंच्याकडे सगळं आहे. हां, त्यांच्याकडे ते करतात तिथं.
आहे का? बर बर बर.
खाडीलकरांचं घर आहे ना.
मग आता तिथं मग हा विषय नको बोलायला की मी तिकडे गेलो.
हां, हो हो, नाही नाही, खाडीलकरांचं घर आहे तिथं मी भाड्याने घेतले.
हा.
तिथं खाडीलकर, प्रभाकर खाडीलकर आणि त्यांची तिथं घेतली जागा, तिथे क्लासेस घ्यायचे, तिथं पण करायचंय.
बर बर बर. अच्छा अच्छा. हम्म.
मध्ये एक ह्याच्या इथं पण घेतलंय, कुठं आपल्या फौजदार गल्लीमध्ये एक कल्पवृक्ष म्हणून दुकान काढले, तिथं पण हे किट्स वगैरे विकायला ठेवणार.
ते कशाचं दुकान करायचं
त्यांची इमिटेशन ज्वेलरीच आहे. तर ती इमिटेशन ज्वेलरी जी करत होती ती आता आपल्याबरोबर शिकायला येते. ती येणार होता उजवा पाटील, तुमची ओळख करून दिली. तिथल्या अशा 4-4 5-6 मुली आहेत ज्या क्लासेस वगैरे घेतात, त्यांना आधी आम्ही घेणार. आधी ह्या टीचर्सकडून ते टीचर्स शिकवतो, म्हणजे आपण विद्यार्थ्यांच्याकडे जायचंच नाही.
ते कर. आता मी परवा ते पेपर सर्किट मध्ये पण एक काम सुरू केलं डिझायनिंग.
होय, हा ते मॅग्नेटिक हे करून
पेपर सर्किट म्हणजे ते नाही नाही कॉपरची टेप लावायची आणि आता ते चालू आहे मार्केटमध्ये, म्हणजे असं नाही, पण मी त्याच्यापेक्षा ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आणवलंय.
हा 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 बर बर, हा बरोबर आहे.
आर्डिनो बोर्ड जो आहे का नाही, तो बोर्डच त्या पेपरमध्ये पोराला असा चिकटपट्टीने चिटकून करता आला पाहिजे.
हो हो, हा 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 हा, करेक्ट.
हा, म्हणजे आपण सगळं त्या पूर्णपणे उद्या तुम्ही जर सेमी कंडक्टर, मी तुम्हाला म्हणलं ना की सेमी कंडक्टर,
आणि तुम्हाला सांगतो, महत्वाचं सांगतो, आपण ते इंटर्नशिपचं जर वाढवलं कडे त्या मुलांच्याकडनं प्रोजेक्ट केले तेच आपण कमर्शियलाइज करू शकतो चांगले करून.
अहो मला जागा कमी पडते तर, आणि इकडचे भरपूर येतात.
हो
आपण जर व्यवस्थित काम केलं की पुढच्या वर्षी इथं 200-300 आणू आपण इथं पोरं, 300 मिनिमम येतील.
हो हो
कारण सगळ्यांना माहित आहे माझ्याकडे आलं की मी काम करून घेतो, म्हणजे इतरांसारखं टाइमपास नाही करत. त्यामुळे आपण इथं जर केलं पुढच्या वर्षी तर 300 म्हणलं तर नाही नाही म्हटलं.
हो हो. आणि आता हे इथं रोज येतात. इथं यांचा मुलगा चौथीला असतो, हा TCS मध्ये आहे आणि त्यांच्या मिसेस विलिंग्डनला शिकवायला होत्या आणि सून पण इथंच विलिंग्डनला शिकायला आहे.
हो हो.
तर आपण कॉलेजेसना एकदम 10-20 असे किट विकणार आपण. मी त्यांना आता आयडिया दिली की 20 किट घेतले तर एवढं कमिशन वगैरे असं म्हणून. म्हणजे जास्तीत जास्त हे आधी संपवायचे, मग पुढं आपण आपल्या दृष्टीने नवीन करायचं. त्यातल्या त्या ड्रोनवरती आता कॉन्सन्ट्रेट करूया, कारण सध्या युद्ध आहे ना, त्यामुळे ड्रोनला फार महत्व आहे.
नाही, ड्रोनवर करतो फोकस
त्यामुळे पोरांना काही नाही येत नसलं तरी ते ड्रोन आहे म्हटलं की
नाही, ठीक आहे, ठीक. आता गेल्यानंतर मी त्याच्या आर
हा असे शोधायचे पलीकडच्या लेवलला, मग पुढं डिटेक्ट करायचं आणि 9वी 10वी नंतर मग स्वतःची तयार करायचं, अशी कल्पना आहे. या पण ह्याच्या तुमचं जरा माहिती सांगा.
माझं नाव राजश्री पाटील आहे. मी इथंच राहते आणि माझं पण उज्ज्वलाताईंबरोबर इमिटेशन ज्वेलरीचं हे झालं.
नाही, म्हणजे बेसिक क्वालिफिकेशन काय तुमचं?
माझं ग्रॅज्युएशन
कशात?
ग्रॅज्युएशन.
आहे, BA झालं आहे ह्याच्यामध्ये, सायकोलॉजीमध्ये.
हा, आणि हा तुमचं
माझं MA झालेलं आहे मराठीमधून.
बर,
पण याचं कोरेल ड्रॉ वगैरे सगळे येते.
हां,
एकदम भारी, छान.
हा, त्याचं सांगायचं.
माझं म्हणजे ॲनिमेशनचा डिप्लोमा झालेला आहे.
हा, आणि 2 वर्ष ह्या इमिटेशन ज्वेलरीचं काम करतायत मार्केटिंगमध्ये पुण्यात, मुंबईतून
मी पुण्यामध्ये पण होते, म्हणजे 1.5-2 वर्ष होते. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास प्लस याला करत होते मी, म्हणजे मल्टीनॅशनल कंपनीत एक 2 वर्ष सर्व्हिस केली.
तिकडनं माल आणायचं, हे सगळं विकायचं, सगळं मार्केटिंगचे खूप चांगला अनुभव आहे त्यांना. म्हणून म्हणलं त्यांच्या तिथं सुरू करूया. तिथे आपण रोबोटिक किट्स कधी कॉर्नरला सगळ्या शाळा आहेत, तिथे त्या मुलांना देत आहेत.
नाही मग त्यांना हा चालेल की शाळा वगैरे म्हटलं तुमचे किट चालतील, मॉडेल चालतील, मोटरी वगैरे ठेवता येतील.
हो हो, ते हो हो, ते लगेच सांगतात.
हा.
छोटे छोटे हे करायचे. या वृंदा कुलकर्णी या आमच्याकडे बरीच बरीच वर्ष स्वयंपाकाचं काम करायचं.
स्वयंपाकाचं पण काम करते मी.
त्यांचा त्यांचा लहान मुलगा 99 साली लहान मुलगा असताना नवरा सोडून गेला, तो नाशिकला आहे. पण ह्यांनी मुलाला पूर्ण वाढवलं, तो डेटा एंट्री केला, आता तो पुण्याला आहे. आमच्या मधुकुंजमध्ये त्याला मी राहायला सांगितलं.
ग्रेट.
तो इन्शुरन्स वगैरे बाहेर काम करतो, त्याची उद्या ओळख करून देऊ आपण गेलो की.
अच्छा अच्छा.
तर तो पण ह्याच्यातला सॉफ्टवेअरमधला आहे हुशार. आणि ह्या स्वतः त्यांनी बालवाडीचा कोर्स केलेला आहे आणि शेवण काम येतं, सगळ्या स्वयंपाकाचं मुलांना शिकवू शकतात.
चांगलं. हम्म.
त्यांना मी आता रोबोटिक्स शिकवायला हा
नाही, शिकू शकता बरं का, असं काय नाही. आमच्या लॅबमध्ये काय झालं, 10वी नापास विद्यार्थी आला होता, तो पण आता संपूर्ण शिकून आता चांगल्या कंपनीत वगैरे हे गेला.
हा हा
असं काय शिक्षण वगैरे काय इच्छा पाहिजे.
नाही, हे कसं आहे माहिती का, प्रायोगिक तत्वावरती कोण कितपत ग्रास्प करतंय, तर शिक्षणाचं बंधनचं काही हे नाहीये.
नाही, काही नाही, काही नाही.
आणि हीच भीती लोकांची मोडली पाहिजे आपण. कारण कसं आहे की आपलं क्षेत्रच नाही म्हणून जे बाजूला जाणार आहेत ना, त्यांना लक्षात आणून दिलं पाहिजे की तुम्ही पण करू शकता.
बरोबर.
टायपिंग मधलं सुद्धा इंग्लिश काही येत नव्हतं म्हणून मी मराठी टायपिंग शिकले मग सरांच्याकडनं.
हा, मराठी टायपिंग शिकवायला ती तुम्हाला.
ते सगळ्यात भारी शिकला तुम्ही, इंग्लिश टायपिंग मध्ये 100 मिळतील.
मला ते नंतर तसं झालं, माझा मुलगा म्हणतो की.
<laughs> हो, येते त्यांनी मोबाईल रिपेअरीचं तिथं दुकान काढले, दोन काढले इथं दुकान.
हा हा.
त्याच्याकडे मी सांगे हे किट दिले. तिथं उमदीला जत भागामध्ये आहेत ना, ते ऊस तोडील सगळे जातात, त्यापेक्षा हे करा एक्सपर्ट, तुम्हाला पैसा मिळेल. आणि हिचं इमिटेशन ज्वेलरीचं तिथं स्टॉल लावणार. म्हणजे थोडक्यात जे दुष्काळी भागामध्ये जर गेलं ना तर भरपूर बिझनेस होईल आपला.
नाही, हळूहळू जाता येते ते.
हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तरी असं वाटते की मुलांना जर आपण कॅच करायचं म्हटलं तर पहिल्यांदा त्यांच्या आई जे आहेत त्यांना कॅच करणं गरजेचं आहे. मग आपल्याकडे जे छोटे छोटे सण वगैरे असतात त्याची आपण कडे म्हणजे हे साधून म्हणजे त्या वेळा साधून आपण त्यांच्यासाठी एक छोटे छोटे काय करायचे, आपल्या आता 20-25 प्रयोग आहेत त्यातले 2 प्रयोग त्यांना फ्री शिकवायचे त्या दिवशी.